मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सकाळी एक अत्यंत दुःखद आणि धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आर टी देशमुख यांचे एका भीषण अपघातामध्ये दुर्दैवी नि-, निधन झालेलं आहे. दुर्दैवी घटना लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बेलकुंड गावाजवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वर घडली. देशमुख हे सोलापूर येथून परळीकडे परतत असताना त्यांची फॉर्च्युनर कार रस्त्यावर साचलेल्या पाण्यामध्ये स्लिप झाली आणि भरधाव वेगामध्ये जाऊन सुरक्षा कठडा तोडून दुभाजकावर जोरदार आदळली. गाडी तब्बल चार वेळा पलटी झाली. या भीषण अपघातात ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना तातडीने लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण दुर्दैव असं की हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याआधीच त्यांनी आपला शेवटचा श्वास घेतला होता. गाडीत त्यांच्यासोबत असलेले अंगरक्षक आणि चालक दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सुद्धा उपचार सुरू आहे. आर टी देशमुख हे माजलगाव तालुक्यातील मूळ रहिवासी होते. त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि दोन हजार चौदामध्ये तेराव्या विधानसभेमध्ये माजलगाव मतदारसंघाकडून प्रचंड मतांनी विजयी झाले होते. ते भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि महाराष्ट्र प्रदेशात विविध महत्त्वाच्या पदांवर कार्यरत होते. मनमिळाऊ, प्रेमळ आणि सर्वांना सहकार्य करणारा स्वभाव असं त्यांचं खास वैशिष्ट्य होतं. बातमीची माहिती मिळताच पर्यावरण व पशु संवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी तत्काळ सर्व कार्यक्रम रद्द करून नांदेडहून लातूरला प्रस्थान केलं. त्यांनी आर टी देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना धीर दिला आणि सह्याद्री हॉस्पिटलचे डॉक्टर किनीकर यांच्याशी संवाद साधून संपूर्ण माहिती घेतली. एका निष्ठावान कार्यकर्ता, एक कणखर नेतृत्व आणि एक प्रेमळ माणूस आर टी देशमुख यांचं अचानक जाणं हा संपूर्ण बीड जिल्ह्यासाठी, भाजप परिवारासाठी आणि राज्यासाठी एक मोठा धक्का आहे. तर मित्रांनो, ही होती बातमी. व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.